मतदार याद्या सर्वच महापालिका क्षेत्रामध्ये सदोष आहेत. काही प्रस्थापित लोक खास निवडून येण्यासाठी काही बोगस नावांची यादी एक एक हजार, दीड दीड हजार नावं एका एका छोट्या प्रभागामध्ये वाढवलेली आहेत. काही जुनी लोक स्थलांतरित झालेली आहेत, त्यांची नावं आहेत आणि काही बाहेरच्या लोकांची नावं प्रभागामध्ये नोंदलेली आहेत. त्यामुळं सध्या वास्तव परिस्थितीमध्ये जे राहतात त्यांचीच नावं मतदार यादीत असावीत, यासाठी सर्वच लोकांची मागणी आहे आणि मी सुद्धा त्याच मताचा आहे.
नमस्कार दर्शको. नमस्कार.
नमस्कार.
मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्याकडे श्री रमेश जिजाभाऊ शिंदे आलेले आहेत. श्री शिंदे यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या 3 निवडणुका 1995, 2000 आणि 2005 या लागोपाठ जिंकलेल्या आहेत. कदाचित त्यांनी 5 वेळासुद्धा निवडणुका जिंकल्या असत्या, पण आरक्षण आल्यामुळे त्यांना त्या निवडणुकांना उभं राहता आलं नाही आणि त्यांनी तो जो लोकप्रतिनिधी पदाचा वेळ सत्कारणी लावून त्यांच्या प्रभागात जी जी कामं राहिली होती ती पूर्ण करण्याचा ध्यास घेतला आणि त्याप्रमाणे पूर्ण केली. त्यांनी निव्वळ राजकारणच नाही तर सामाजिक कार्यातही हिरिरीने सहभाग घेतला. मूळचे पुणे जिल्ह्यातल्या आंबेगावचे असणारे श्री रमेश शिंदे गेली सुमारे 45 वर्षांहून अधिक काळ नवी मुंबईत आहेत. नवी मुंबई हीच त्यांची कर्मभूमी आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती तुर्भे येथे त्यांनी कामही केलेलं आहे आणि संस्थात्मक कार्याचा पाया त्यांचा तेथूनच रचला गेलेला आहे. आता असं म्हणतात की नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच येऊ घातल्यात, असं मी अनेक वेळा बोललेलं आहे विविध मुलाखतींमधून. त्या निवडणुका कधी होईल हे आता याचं उत्तर काळच देईल. तर त्या संदर्भात आणि श्री रमेश शिंदे यांनी केलेल्या कामाच्या संदर्भात आम्ही आज त्यांना बोलतं करणार आहोत. तर रमेशजी, आपलं या आमच्या नवे शहरच्या या मुलाखती या सत्रामध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार. आज आपले नवे शहरचे उपसंपादक सन्मान्य राजेंद्र घरत यांनी माझ्या बद्दलची जी माहिती घेण्यासाठी आपले नवे शहरच्या स्टुडिओत त्यांनी मला हे बोलवलं, त्याबद्दल मी घरत साहेब आणि आपलं नवे शहरचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
रमेशजी, पहिलाच प्रश्न मला असा विचारावासा वाटेल की तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नोकरी केली, तुमचा व्यवसायी होता, व्यापारी म्हणून तुम्ही तिथे सक्रिय होता आणि श्री काशीनाथ बजाबा शेळके ज्यांनी सामाजिक कार्याचा डोंगर उभा केला होता त्या क्षेत्रामध्ये, त्यांचंही मार्गदर्शन तुम्हाला काही प्रमाणात लाभलेलं आहे. तर या सामाजिक कार्यामधून राजकीय क्षेत्राकडे वळण्याचं किंवा नवी मुंबई महानगरपालिकेचं लोकप्रतिनिधी प्रभागातून निवडून वगैरे येण्याचं हे तुम्हाला ही वाट कशी काय गवसली?
मुंबईतून शेतमाल घाऊक बाजारपेठा नव्या मुंबईत आणण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक KB Shelke यांनी प्रामुख्याने प्रयत्न केले. त्यांनी संस्था स्थापन केली, कामगार हितवर्धक मंडळ, आणि त्या संस्थेचं कामाची जबाबदारी माझ्यावर सोपवली. सिडकोतून आम्ही 2500 घरं नव्या मुंबईत व्यापारी कर्मचाऱ्यांना दिली. त्यापैकी 1000 घरं नेरूळ सेक्टर 10मध्ये माझ्या विभागात आम्ही कामगारांना दिली. आणि मग त्या ठिकाणी काम करता करता पुढे सामाजिक काम करत असताना पुढे 1995ला निवडणुका लागल्या आणि मग ओघानेच ती संधी मला मिळाली.
मग त्यावेळी तुम्ही कोणता राजकीय पक्ष निवडलात आणि तो पक्ष का निवडलात?
खरं तर मी सामाजिक आणि सार्वजनिक स्तरावरच काम करत होतो आणि त्यावेळेला शिवसेना पक्षाचं फार मोठं प्रभाव त्यावेळचे शिवसेनेचे सर्वसर्वा नेते आदरणीय गणेश नाईक साहेब, आणि ते वातावरण तसंच होतं. आणि ओघाने मला त्यांनी ही संधी देण्याचा निर्णय त्यांनी घेतल्यानंतर मला पण आनंद वाटला. मी सुद्धा त्यांच्याकडे त्यासाठी प्रयत्न केले आणि मला ती संधी मिळाली.
मला सांगा, मग तुम्हाला संधी मिळाली त्यावेळी नवी मुंबई महानगरपालिका नुकतीच स्थापन झाली होती. सिडकोकडून काही भूखंडसुद्धा आपल्याकडे आले नव्हते. NMMTचे काही वेगळे डेपो असतील किंवा अनेक इमारती असतील आपल्याला मिळाल्या सुद्धा नव्हत्या.
हो, बरोबर
आपले नागरी आरोग्य केंद्र, मैदान वगैरे सगळं काही आपल्याकडे नव्हतं.
बरोबर.
असा तो संघर्षाचा आणि काही अनिर्णित अवस्थेतला काळ होता. मग त्या काळामध्ये तुम्ही कोणती कामं आधी हाती घेतली आणि कोणती कामं पूर्णत्वाला नेलीत?
प्रामुख्याने त्यावेळेला पहिल्या 1995च्या टर्ममध्ये आम्ही शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सर्वांनी ही व्यथा सांगितली का सर्व्हिस देणारी महापालिका जरी असली तरी इथल्या शहराची जी काही भूखंड आहेत सार्वजनिक सामाजिक, त्याची मालकी सिडकोकडे होते आणि ते भूखंड आम्हाला मिळत नव्हते. त्या कामी आदरणीय शिवसेना प्रमुखांनी लक्ष घातलं आणि नंतर नंतरच्या कालावधीमध्ये ते भूखंड वर्ग करण्यात आले सिडकोकडून महापालिकेकडे.
पण तुम्ही जेव्हा नगरसेवक झाला तुमच्या प्रभागातले, तर तिथे काही सिडकोचे छोटे भूखंड होते किंवा ओटले, ज्याला ओटे वगैरे म्हणतो आपण, तेच म्हणजे जे LIG low इन्कम ग्रुप, तर त्यांना ते बांधकामासाठी पुरेसं नव्हतं, तर तुम्ही त्यासाठी काही संघर्ष केलात का?
हो, हो हो. सिडकोने LIGच्या घरांची निर्मिती केली ती मूळतः 11.5-12 चौरस मीटरची घरं, त्यामध्ये लोक राहू शकत नव्हते आणि अत्यंत अपुऱ्या जागेमध्ये गैरसोयीचं होत होतं आणि मग लोकांनी थोडंसं घरांचं बांधकाम केलं, सिडकोने कारवाई केल्या. परंतु आम्ही अल्पोत्पन्न गट समन्वय समिती संपूर्ण नवी मुंबईच्या स्तरावर निर्माण केली. त्या समितीचा मी अध्यक्ष होतो आणि तत्कालीन जे सरकार होतं त्याच्यामध्ये नगरविकास राज्यमंत्री अरुण गुजराती साहेब होते. दिलीप वळसे पाटलांच्या माध्यमातून आम्ही तिथे पोहोचलो आणि आम्हाला बांधकामाला चटई क्षेत्र वाढवून बांधकामाला परवानगी मिळाली.
वाढवून
ते माझ्या कामातलं फार मोठं यश त्यावेळेला असं मी मानतो. आणि
छान. <laughs> मला सांगा, नंतर 2019च्या शेवटी आणि मार्च 2020च्या काळात करोना या साथ रोगाने आपल्याला गाठलं, सगळं जग ठप्प झालं होतं. तर त्या काळातही जे इथले तत्कालीन लोकप्रतिनिधी होते ते शांत बसले नव्हते, त्यांनी अनेक कामं हातावेगळी केली. तुम्ही तुमच्या प्रभागात काही कामं केली असतील तर त्यातली ठळक कामं कोणती?
लोकांना करोना काळात घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. काही लोकांना धान्य कसं मिळेल, भाजीपाला कसा उपलब्ध होईल हे पण अडचणीचं होत होतं. अशा काळात मार्केटमध्ये जाणे, तिथे पण पोलीस बंदोबस्त असायचा. पण आम्ही लोकांना धान्य कसं मिळेल ते उपलब्ध करून दिलं, भाजीपाला उपलब्ध करून दिला. काही नागरिकांची कोंडी व्हायची, त्यांना बेड मिळत नव्हते. रुग्णालयात बेड मिळणं, त्यांना तिथे सुविधा मिळणं यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केलं. त्यावेळेस हॉस्पिटलची बिलं काही लाखांच्या पटीत असायची, तिथे त्यांना दिलासा देण्याचं काम केलं. मिळेल त्या लोकप्रतिनिधीला, मिळेल त्या प्रशासकीय लोकांशी कॉन्टॅक्ट करून प्रेशर आणून ती बिलं कमी करून नागरिकांना दिलासा देण्याचं काम केलं.
चांगलं आहे. आता मला सांगा की आता पुन्हा एकदा महानगरपालिकांच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत. 1995ला स्थापन झालेल्या या म्हणजे पहिल्या सभागृहानंतर नवी मुंबई महानगरपालिकेला आता 30 वर्ष झाली सभागृहाचं वातावरण पाहिलं.
हो
त्यातलं एक टर्म, एक सत्र पूर्ण वाया गेलं करोनामुळे, 20 ते 25. आता पहिल्यांदाच आपण पॅनल पद्धतीला सामोरं जात आहोत. त्याच्यावर हरकतींचा, आक्षेपांचा पाऊस पडलेला आहे. भरपूर आरोप झालेले आहेत की राजकारण्यांनी, सत्ताकारण्यांनी त्यांच्या सोयीचे प्रभाग पाडून घेतलेले आहेत.
हो हो.
काही प्रभाग जोडलेत, काही प्रभाग तोडलेत, एका गावाचे दोन भाग केलेत वगैरे वगैरे बरेच आरोप आहेत, ते रेकॉर्डवर आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये ही जी प्रभाग रचना आहे ती बरी की स्वतंत्रपणे प्रत्येक पक्षाचा जो उमेदवार राहत होता विरुद्ध बाकीच्या पक्षाचे ती बरी, तुमचं म्हणणं काय सांगतं?
तसं तर स्वतंत्र निवडणुका एक वार्ड वाईज होत्या, त्या त्या चांगल्याच होत्या.
हां, बर,
परंतु आता शासनाचं जे धोरण आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका क्षेत्रात पॅनल सिस्टीम, तर त्याला सामोरं सर्वांना जायला लागेल. पण पॅनेलमध्ये आता महापालिकेने पॅनेल रचना केल्यानंतर लोकांच्या हरकती आल्या, कार्यकर्त्यांच्या, माजी नगरसेवकांच्या, पण त्याच्यामध्ये काही बदल काही प्रमाणात करण्यात आले.
बरोबर.
परंतु शेवटी समाधान एक शेवटपर्यंत सर्वांचंच होणार नाही. त्यामुळे जे आत्ता निर्णय घेतलेले आहेत त्यातसुद्धा मला वाटतं निवडणुका व्हायला काही हरकत नाही.
दुसरा एक मोठा आक्षेप असा आहे की नुकताच सर्व विरोधी पक्षांनी महाराष्ट्रातल्या राज ठाकरेंसह
हो,
असा आरोप केलेला आहे की मतदार याद्यात सदोष आहेत. जर मतदार याद्यात सदोष आहेत तर निवडणुका का घेता लगेच? लागू दे अजून 6 महिने. निवडणुकांसाठी जे योग्य मतदार याद्या लागतात तर त्या सुधारा, मतदार याद्या सुधारा आणि मग निवडणुका घ्या. तर यावर तुम्ही काय म्हणाल?
ते तर मतदार याद्या सर्वच महापालिका क्षेत्रामध्ये सदोष आहेत. काही प्रस्थापित लोक खास निवडून येण्यासाठी काही बोगस नावांची यादी, एक एक हजार, दीड दीड हजार नावं एका एका छोट्या प्रभागामध्ये वाढवलेली आहेत. काही जुनी लोक स्थलांतरित झालेली आहेत त्यांची नावं आहेत आणि काही बाहेरच्या लोकांची नावं प्रभागामध्ये नोंदलेली आहेत. त्यामुळं सध्या वास्तव परिस्थितीमध्ये जे राहतात त्यांचीच नावं मतदार यादीत असावीत यासाठी सर्वच लोकांची मागणी आहे आणि मी सुद्धा त्याच मताचा आहे.
तर दर्शको, हे श्री रमेश जिजाभाऊ शिंदे, त्यांनी आपलं सामाजिक कार्य, राजकीय भूमिका, आता येऊ घातल्या निवडणुकीतील प्रभाग रचना आणि 4 उमेदवार या पद्धतीवर एक भाष्य केलं, मतदार यादीतल्या दोषांवर भाष्य केलं आणि आपली सर्व साध्यंत माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील सर्व कार्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दर्शक हो, श्री रमेश जिजाभाऊ शिंदे यांची मुलाखत आपणास कशी वाटली ती Nave Shahar YouTube channel, Nave Shahar Facebook page आणि Nave Shahar Instagram यावर असणाऱ्या मुलाखतीखालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहा. आमचं इंस्टाग्राम फॉलो करा, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुकवर कमेंट लिहा. धन्यवाद.